सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांचं यूट्यूब चॅनल दत्तछंद या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल आपल्याला माहिती मिळेल. त्याच्यानंतर दिंडोरी प्रिंट मार्गाबद्दल आपल्याला माहिती मिळेल, गुरुचरित्र याबद्दल आपल्याला माहिती मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा, नवीन लोकांना सांगा चॅनलबद्दल, त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ही माहिती सर्व सेवेकरांपर्यंत पोहोचवा. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा दत्तछंद या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराजांशी, स्वामींशी, दत्त महाराजांशी आपण कसं बोललं पाहिजे, त्यांच्या इच्छेत इच्छे मिळून, इच्छेत इच्छा मिळून कसं राहिलं पाहिजे, हे आपण याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. याबद्दल मार्गदर्शन आहे. तर मार्गदर्शनाला आपण सुरुवात करू. पुन्हा एकदा सांगतो, जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावं चॅनल. तर आज आपण बघणार आहोत महाराजांशी आपण कसं बोलायचं. बरेच जणांचे प्रश्न असतात, महाराजांशी बोलायचं म्हणजे नक्की काय असतं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा. काही कामाच्या व्यस्ततेमुळे वगैरे याच्यामुळे व्हिडिओ बनवणं जमत नाही. तर महाराज जेव्हा सांगतील की मार्गदर्शन करायचंय, महाराजांच्या आज्ञेनुसार आपण मार्गदर्शन करत असतो. तर त्यामुळे आज मार्गदर्शन करत आहे. महाराजांशी बोलायचं कसं, दत्त महाराजांशी, स्वामींशी, तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्या देवतेशी आपण बोलायचं कसं, संवाद कसा साधायचा, एकरूप कसं व्हायचं. बघा, कधी पण तुम्ही शांत बसा देवापुढे, कधी पण जेव्हा तुम्हाला मन होईल तेव्हा शांत बसा. कुठंच कुठलेही विचार मनामध्ये आपल्या नको. शांत डोळे मिटून ध्यान लावायचं. यासाठी आपली वृत्ती पहिले बदला. वृत्ती बदला म्हणजे काय करायचं, आपली नजर, आपली वाणी, आपली बुद्धी हे शांत ठेवायचं. अहंकार, मीपणा अजिबात ठेवायचा नाही. नामस्मरण जास्तीत जास्त ठेवायचं. जेवढं नामस्मरण, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की नामस्मरणावर भर द्या जास्त. काही करू नका आयुष्यात, फक्त नामस्मरण. गेल्यानंतर माणसाचं काय राहणार आहे? तुम्ही काही वर घेऊन जाणार आहात का? ना पैसा, ना गाडी, ना बंगला, काही वर घेऊन जाणार नाही. तिथं गेलं 2 मिनिटात तुमचं शरीर 2 मिनिटात राखून बाहेर येणार आहे, त्याची माती होणार आहे. 2 मिनिट, 2 सेकंदात, 2 मिनिटं पण नाही, 2 सेकंदात त्याची माती होते. पण तुम्ही काहीच घेऊन जाणार नाही, घेऊन जाणार तर फक्त परमार्थ पुण्य हे तुमच्या फळास येणार आहे वर गेल्यावर. त्यामुळे जी सेवा असेल ती जरी जमली नाही तुम्हाला तरी फक्त नामस्मरणावर जास्त भर द्या. तुम्ही महाराजांशी एकरूप व्हाल. जेव्हा तुम्हाला ती स्थिती जाणवेल की नाही बाबा, आता माझ्या मनात महाराजांविषयी काहीतरी वाटतंय मला. आता बऱ्याच ह्याच्यामध्ये महाराज, मी म्हणतो महाराज सांगतात की असं कर, तसं कर, हे कर, हे का होतं? तेवढं महाराजांशी एकरूप झालेलं असतं. महाराज करून घेत असतात सगळं. महाराज प्रत्यक्षात बोलतात की आज हे करायचंय, आज ते करायचंय, आज नाही हे करायचंय. महाराजांशी तेवढा संपर्क ठेवला पाहिजे, महाराजांशी बोललं पाहिजे. दिवसभरात जे काही तुम्ही कराल, अगदी छोट्यात छोटी गोष्ट, दिवसभरात तुमच्याकडनं टाचणी जरी खाली पडली ती सुद्धा गोष्ट महाराजांना सांगितली गेली पाहिजे. एवढं महाराजांना डिटेलिंग. आपण आई वडिलांना जसं आपल्या गुरुला, आपल्या आई वडिलांना जसं सांगतो प्रत्येक गोष्ट की माझ्या बाबतीत आज हे घडलं, मी ऑफिसमध्ये असू दे किंवा घरी असू दे किंवा कुठल्याही कामामध्ये तुम्ही जे कर्म करताय दिवसभरात, ते कुठलेही काम असू दे, कुठलेही कर्म असू दे, तुमच्या वरिष्ठांना तुम्ही सांगितल्याशिवाय ते करत नाही. याचा अर्थ काय की तुम्ही त्यांच्याशी एकरूप आहात, त्यांच्याशी जसं मन मोकळं होता. तुमचे भाऊ असतील, तुमच्या बहिणी असतील, मोठे वरिष्ठ लोक असतील, आजी आजोबा असतील, आई वडील असतील, जे आप्तेष्ट आहेत त्यांच्याशी तुम्ही मन मोकळं करता की आज माझं असं झालं, मग असं झालं, मग हा असा वागला, मग तो तसा वागला, मग हे असं झालं, मग मी त्यातनं असा मार्ग काढला. हे जे तुम्ही बोलता मन मोकळं, हे महाराजांशी सगळं बोलायला लागलं. ही स्थिती केव्हा येते? जेव्हा तुम्ही महाराजांशी एकरूप होता, नामस्मरण जास्तीत जास्त करता. ही स्थिती अशी लगेच येत नाही. महाराज तुम्हाला जेव्हा जवळ करतात, जेव्हा ती वेळ येते. महाराज कोणालाही असं पटकन जवळ करत नाहीत. महाराजांना समजणं खूप अवघड आहे. इव्हन मी काय म्हणतो की दत्त महाराज असू देत, शंकर महाराज असू देत, स्वामी समर्थ महाराज असू देत, हे सगळे जण आहेत, गजानन महाराज, ह्यांना गजानन महाराज असू देत, गोंदवलेकर महाराज, ह्यांना समजणं अवघड आहे. परमार्थ करणं नुसतं म्हणणं परमार्थ करा, पण परमार्थ प्रपंच करून परमार्थ करायचा आपल्याला, हे जरी म्हटलं तरी अनेकांना प्रपंचात परमार्थ करणं जमत नाही, तारेवरची कसरत वाटते.
करायचं म्हणून कुठलीही गोष्ट करायची नाही. करायचं ना एखादी गोष्ट मन तन मन धन लावून करायची, मनाने करायची. तुमच्या मनाला विचारा की आपण काय करतोय, काय करत नाही. माझ्याकडे ह्याच्या याबद्दल बोलण्यासाठी भरपूर आहे, पण कुठेतरी आपण भेटलं पाहिजे, यासाठी भेटून बोललं पाहिजे. मार्गदर्शन हे असं तर व्हिडिओ मार्फत होतच राहील. या अशा गोष्टी असतात सगळ्या. मन तुमचं स्वच्छ असलं पाहिजे. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. बघा बोलून घेतले, हे करता करविता महाराज आहे सगळे, आपण कोण नाहीये. हे तुमच्यापर्यंत सगळं मार्गदर्शन येते, व्हिडिओ येत आहेत, हे महाराजांच्यामुळे येत आहेत. यात माझं कर्तृत्व किंवा माझं मी काहीच करत नाही. हे सगळं महाराज सांगतात, महाराज करून घेतात, त्यामुळे सगळं तुमच्यापर्यंत येतं. यात माझा वाटा काही नाही आहे आणि मी काही त्यात माझी लायकी पण नाही महाराजांच्या इथपर्यंत जायची. पण महाराज मला सांगत राहतात की हे तू कर आणि हे मार्गदर्शन लोकांपर्यंत पोहोचव, म्हणून आपण मार्गदर्शन करत राहतो. जो विषय आहे तो महाराजच निवडतात, महाराजच देतात आणि त्या विषयावर कसं बोलायचं हेही महाराजच सांगतात. आता मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, पटकन डोक्यात आलं, महाराजांनी सांगितलं गुरुचरित्र वाचा. हे महाराज सगळे सूचना देत असतात, त्यानुसार होत असतं. करता करिता महाराज आहे, आपण कोण नसतो. नारळात पाणी, देवाची गरणी नारळात पाणी. नारळात पाणी कुठून येतं सांगा मला, कोणीच सांगू शकत नाही. झाडावर नारळ असतं, पण पाणी कसं आलं माहिती आहे का कोणाला? नाही माहिती. देवाची करणी नारळात पाणी, देवाचं आहे ते सगळं. आपण कोण आहे? जिथं पाणी तिथं कसं पाणी येतं, निर्माण कुठून होतं, कोणी विचार केलाय? नारळात पाणी कुठून निर्माण होतं कोणालाच माहित नाहीये. झाडावर येते नारळ, त्याच्यात जर पाणी निर्माण होतंय म्हणजे काय, त्या पाण्यामुळे एखाद्या भुकेल्या प्राण्याची, एखाद्या भुकेल्या तहानलेल्या माणसाची, जनावराची किंवा एखाद्या माणसाची तहान जर भागत असेल तर ती कुणाची आहे? अहो, आपण एखादा रस्ता जर चुकत असू, रस्त्याने गाडी चाललेली आहे, बरेच लोक गुगल मॅप लावतात, बरोबर? आजकाल सगळं युग आलेलं आहे मोबाईलचं, गुगल मॅप लावतात. मॅप दाखवेल डावीकडे वळा डावीकडे, उजवीकडे वळा उजवीकडे, सरळ जा सरळ, पुन्हा वळून या, युटर्न घ्या, युटर्न घेतला. हे सगळं मॅप दाखवतं. पण हे दर्शवणारा कोण आहे? हे कोणी तयार केलेलं आहे? त्यांनी तयार केलेलं आहे.
उद्या तुमच्याकडे मॅपच नाहीये, मोबाईल तुम्ही विसरलात, चुकून माकून घरात विसरलात मोबाईल, नाहीच आहे मॅप, काय करणार? तुम्हाला डावीकडे उजवीकडे वळायचं कोण सांगतं? तुमच्या डोक्यात येतं नाही मला हे डावीकडे वळायचंय, उजवीकडे वळायचंय का सरळ जायचंय. रस्ता काही जणांना माहीत असतो, पण कुठं वळायचं हे माहीत नसतं. अचानक तुम्ही डावीकडे वळता, रस्ता बरोबर निघतो. कसा बरोबर निघतो? कारण की ते त्यांनी सांगितलेलं असतं. म्हणून भगवंत आहे, अस्तित्व आहे भगवंताचं. त्यामुळे पूर्ण समर्पित होऊन त्यांचं स्मरण करा, त्यांची सेवा करा, स्मरण करा. जेव्हा समर्पित होऊन मनातनं आतून येईल की महाराज माझे आहेत, प्रत्येक क्षणाक्षणाला महाराज माझे आहेत, हे जेव्हा तुमच्या मनात भावना येईल आणि तुम्ही वाईट विचार सोडून सत्कर्म करायला लागाल, तेव्हा महाराजांजवळ जा. तेव्हा महाराज तुम्हाला मग प्रत्येक गोष्ट सांगतील, बाबा बाळ हे कर, बाळा ते कर. असं सहज महाराज तुम्हाला जवळ येऊ देत नाही आणि आपली तेवढी लायकी नाही जवळ जायची. मग हळूहळू जसे तुम्ही महाराजांशी बोलायला लागाल, मग बोलायचं दिवसभरात काय घडामोडी होतील, मग कुठेही असू दे, जे कर्म सत्कर्म तुम्ही कराल किंवा जी कर्म कराल दिवसभरात, कर्मकांड जी कराल दिवसभरात, प्रपंचातली असू दे, ऑफिसमधली असू दे, जे काही असेल, अगदी मी म्हणलं तसं टाचणी जरी तुमची दिवसभरात खाली पडली ती सुद्धा छोट्यात छोटी गोष्ट, मग सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेपर्यंत जे काही कृत्या होतील त्या सगळ्या महाराजांशी बोलायच्या. हे हळूहळू तुमचं जेव्हा वाढेल तेव्हा महाराजांना तुम्ही समर्पित व्हाल. आणि त्याचबरोबर नामस्मरण जास्त ठेवायचं. महाराजांशी असं बोलायचं, तुम्ही जसं आई वडिलांशी बोलता, अगं आई मला हे असं आहे, महाराजांना रोज चहा ठेवायचा. शंकर महाराज असू दे, स्वामी महाराज असू दे, ह्यांना चहा खूप आवडतो, चहा प्रिय आहे खूप. सकाळी उठल्या उठल्या पहिला चहा महाराजांना द्यायचा, मग स्वतः प्यायचा. लक्षात घ्या, महाराजांना चहा प्रचंड आवडतो. व्हिडिओ थोडा मोठा होईल बऱ्याच दिवसांनी करत असल्यामुळे, त्याबद्दल क्षमस्व मी सगळ्यांना. महाराजांना सकाळी उठल्या उठल्या पहिले चहा ठेवा. आपण जसं चहा पितो, आपण जे खातो, अन्न खातो, जे अन्न खातो ते पहिले महाराजांना द्या. शेवटी ती आपली सांभाळणारी आई आहे, दुसरी आई आहे ती. पहिली आई आपली आई, पहिले आई वडिलांना सांभाळा, मग भगवंताकडे या. शेवटी आई वडिलांच्या मध्येच भगवंत आहे, समजलं? आई वडिलांमध्येच भगवंत आहे. पहिले आई वडिलांना सांभाळा, तुमच्या आई वडिलांची काळजी घ्या, आई वडिलांनंतर मग महाराजांकडे या. कारण जो आई वडिलांचा आदर करतो, आई वडिलांची सेवा करतो, त्याला महाराज सुद्धा छत्रछायेखाली त्यांच्या घेत असतात. शंकर महाराजांनी त्यांच्या शंकरगीतेमध्ये हे लिहून ठेवलेलं आहे. शंकरगीतेमध्ये वाक्य आहे, तुम्ही कुठलंच काय करू नका, जे तुमचे पहिले गुरु जे आई वडील आहेत त्यांची पहिली सेवा त्यांची करा, मग मी तुमच्या पाठी येतो. शंकरगीतेत हे लिहिलेलं आहे. तुमच्या आईवडिलांची तुम्ही पहिले सेवा करा, मग मी तुमच्या पाठी उभा आहे. मालक आहेतच सांभाळणारे. मालक म्हणजे कोण? स्वामी समर्थ महाराज. मालक हे सांभाळतीलच तुम्हाला, मी सांभाळेन, मालक सांभाळतील, पण तुम्ही पहिले तुमच्या आईवडिलांना सांभाळा, त्यांची काळजी घ्या. म्हणजे मी आहे म्हणजे मालक सोबत आहेत, ते एकरूपच आहेत. जसं जसं तुम्ही महाराजांच्या जवळ जाल तसं तुम्हाला तुमची वाणी सुधारेल, तुमच्या नजरेत बघण्यामध्ये वाणीमध्ये स्पष्टता येते, बघण्यामध्ये स्पष्टता येते, चेहऱ्यावर एक तेज येते एक प्रकारचं. तर अशा प्रकारे महाराजांशी रोज बोला, हळूहळू चालू करा. महाराज असं झालं, महाराज तसं झालं. तुमच्या आईशी कसं तुम्ही बोलता, आई माझ्याकडनं आज अशी चूक झाली, माझ्याकडनं आज असं असं झालं ऑफिसमध्ये किंवा कामामध्ये किंवा कॉलेजमध्ये, शाळेमध्ये आज असं असं झालं, तसं झालं, हे सगळं जे बोलता ते सगळं हळूहळू तुम्ही महाराजांशी रोज संध्याकाळी झोपायच्या अगोदर थोडं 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 का होईना बोलायला लागा. बघा महाराज ऐकतात, महाराज आहेत, हम गया नहीं जिंदा है, महाराज आहेत, अजूनही आहेत, स्वामी महाराज आहेत, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आहेत, दत्त महाराज आहेत. तुम्ही जेवढं महाराजांशी बोलाल तेव्हा एकरूप व्हाल आणि त्याचबरोबर नामस्मरणात जास्त स्वतःला गुंतवा. जिथे जिथे तुम्हाला वेळ मिळेल तिथे नामस्मरण चालू करायचं. इतर वायफळ गोष्टी करण्यापेक्षा नामस्मरण करा, बाकी आयुष्यात काहीच करू नका. कारण गेल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे पदरात? नामस्मरण, दुसरं काही नाही. नामस्मरणाशिवाय आयुष्यात पर्याय नाही. प्रपंच करताना आपल्याला प्रपंच करता करता आपल्याला परमार्थ करायचा आहे. त्यामुळे असंही नाही म्हणत की तुम्ही पूर्ण कंटिन्यू त्याच्यामध्येच राहा, तसं नाही. पण तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नामस्मरण चालू ठेवा. तुम्हाला ज्या आवडत्या देवाचं, इष्टदेवतेचं, जी इष्टदेवता तुम्हाला आवडते, असं नाही म्हणत की मी स्वामी समर्थांचंच करा किंवा दत्त महाराजांचंच करा, जी आवडते तुम्हाला. समजा पांडुरंग आवडत असेल पांडुरंग करा, गजानन महाराज असतील गजानन महाराजांचं करा, साईबाबा असतील साईबाबा करा, शंकर महाराज असतील शंकर महाराजांचं नामस्मरण करा, कोणाचंही नामस्मरण करा. त्यामुळे जे काही कराल ते समर्पित होऊन करा. महाराजांशी रोज बोला, अशा प्रकारे महाराजांशी रोज बोला.
तर आज सांगण्याचा उद्देश हाच होता, महाराजांशी कसं बोलावं, काय बोलावं, का बोलावं. तर सगळे बोलू शकतात. महाराज आपले, ती आपली आई आहे आणि आपला बाप पण तोच आहे, आई वडील तेच आहेत. कोणाला भीती, कोणाशी कोणाला घाबरायची गरज नाही. कोण किती काही बोललं तरी आपला बाप वरती बसलेला आहे, लक्षात ठेवायचं. काही गरज नाही कोणाला भ्यायची. कोण किती काही तुम्हाला बोलू देत, निंदा करतील तुमची, पण निंदा तुम्ही करू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.